सलाम अलैकुम, जय भीम. आज आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये अनेक ठिकाणी आरक्षण टाकण्यात आलेले. त्या आरक्षणचा आताच मुद्दा पिंपरी चिंचवड शहराचे आमचे आमदार अमित गोरखे असन, सगळ्या आमदारांनी अं, मुंबईमध्ये अं, आवाज उचललेले. तर आमची विनंती एकच आहे, पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या पाठीमागे माता रमाई स्मारक झालंच पाहिजे, त्याकरिता कमिटी माता रमाईचा विषय पंधरा वर्षापासून लावून धरलेलं आहे. माता रमाई स्मारक झालंच पाहिजे. आमचं दुसरं एक महत्वाचा अजून एक विषय आहे, त्यामध्ये महानगरपालिकाने आरक्षण त्या मैदानावर टाकलेलं आहे P C M T P M टीचं ते आरक्षण आणि पोलीस स्टेशनचं हे आरक्षण योग्य नाही. का की पिंपरी चिंचवड शहरामध्ये जो शहराच्या नागरिकासाठी सगळे समाजाचे तिथं कार्यक्रम मोठ्या प्रमाणात होतात. इथले आमदार खासदार बी झाले असत तर पहिलं कार्यक्रम त्या मैदानात होतोय. त्यासाठी मुस्लिम समाजाच्या वतीने आमची अशी मागणी आहे, इथल्या जुलूस कमिटीच्या वतीने, चळवळीच्या वतीने संविधान मैदान ते डिक्लेअर केलं पाहिजे. आणि ज्या पद्धतीने हरकती चालू आहे, आमच्या सगळ्या मुस्लिम बांधवांच्या वतीने आमचे युसुफभाई कुरेशी स्वतः जुलूस कमिटीचे फाउंडर मेंबर आहे, तर त्यांच्यापाशी आमची चर्चा झाली. पिंपरी चिंचवड शहरामध्ये सगळ्यांनी आपलं मोहम्मद पैगंबर जयंती नेमकी अनेक वर्षापासून कार्यक्रम घेण्यासाठी एकमेव जागा आहे ते पिंपरी चौकामधला मैदान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या पाठीमागे असणारा मैदान. आणि त्या मैदान मैदानावर जे आरक्षण टाकलेलं ते आरक्षण चुकीचं आहे. त्या आरक्षणला आम्ही मोडून काढलं पाहिजे सगळ्यांनी, सगळ्या समाजाच्या लोकांनी घेऊन. त्यासाठी मुस्लिम समाजाच्या सगळ्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आपले बांधव बांधवांनी ही काळजी घ्यायला पाहिजे, त्याच्यावर हरकती घ्यावा लागल, जेणेकरून आज हरकती घेतली आणि संविधान मैदान तिथं डिक्लेअर झाल्यानंतर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी मोहम्मद पैगंबर साहेबांची जयंती, हजरत मोहम्मद पैगंबर साहेबांची जयंती मोठ्या प्रमाणात आहे तशी आपल्याला करता येईल. आणि अनेक कार्यक्रम सगळे समाजाचे तिथं होतात. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होती, माता रमाईची जयंती त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होती, सगळ्या महापुरुषांची जयंती त्या ठिकाणी होती. त्यासाठी जे आरक्षण टाकलेलं ते आरक्षण अजिबात उठलंच, लवकर लवकर उठलंच पाहिजे. त्यासाठी सगळ्या मुस्लिम बांधवांनी जास्तीत जास्त काळजी घेऊन सगळ्या मस्जिदमध्ये आमचे त्या ठिकाणी आझर खान भोसरीमधून असन, आझर खान साहेबांची बी ही काळजी घेणं त्याचं काम आहे. युसुफ भाई जुलूस कमिटीवर आहे, नंतर जिशान सय्यद निगडीमधून आहे, अनेक ठिकाणी सगळ्या मस्जिदमध्ये युसुफ भाई सगळ्यांना आपल्याला सांगावं लागन. आज आपण हरकती टाकल्यानंतरच आपले आपलं ते मैदान राहील. येणाऱ्या काळामध्ये आपली जयंती मोठ्या प्रमाणात साजरी होईल. अनेक समाज सगळे चळवळीचे तिथं चळवळीचे सगळे पदाधिकारी आंदोलन करायला लागले, त्यांच्या सोबत राहून आपल्याला जास्तीत जास्त हरकत घेऊन त्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी मैदान मोकळा करून संविधान मैदान हे डिक्लेअरच झालं पाहिजे. त्यासाठी सगळ्या मुस्लिम बांधवांना माझी विनंती, आमच्या जुलूस कमिटीच्या वतीने, मुस्लिम समाजाच्या वतीने हरकती टाका. हरकती डालेंगे तो अपना मैदान रहेगा, तो कार्यक्रम हो जाएगा. अभी
पिंपरी चिंचवड शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान, पिंपरी चौक, माता रमाबाई समिती या अंतर्गत असलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान म्हणून या पिंपरी चिंचवड शहरातली एकमेव ओळख असलेला हा मैदान आहे. आणि या मैदानामध्ये मागच्या अनेक वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असेल, पिंपरी पिंपरी चिंचवड शहर जुलूस कमिटीच्या वतीने मुस्लिम समाजाचे हजरत पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांची जयंती असेल, अनेक धर्माचे ज्योतिबा फुले असतील, रमा माता रमाबाई असतील, यांच्या अनेक जयंत्या त्या ठिकाणी साजरा करण्यात येतात. आणि पिंपरी चिंचवड शहराची तमाम हजारो लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी नागरिक आणि भावबंदी त्या ठिकाणी जयंती निमित्ताने जमा होत असतात. परंतु महानगरपालिकेने नवीन डीपी प्लॅन मध्ये घेतलेला निर्णय पिंपरी चिंचवड शहरामध्ये तर चुकीचाच आहे आणि घाई गडबडीचा निर्णय घेतलेला असा सर्व पिंपरी चिंचवडकरांना वाटतोय. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वर घेतलेला आरक्षण, त्या त्या मैदानावर टाकलेल्या आरक्षणचा मी पिंपरी चिंचवड शहर जुलूस कमिटीच्या वतीने तीव्र निषेध करतो आणि माता रमाबाई समितीच्या अंतर्गत ते आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये त्यांचा पहिला निषेध त्या ठिकाणी नोंदवण्यात आला. आणि जर या महानगरपालिका आयुक्त साहेबांनी या मैदानावरचं आरक्षण रद्द नाही केल्यास तर दलित, मुस्लिम, ओबीसी, मागासवर्ग आणि ओपन सर्व समाजाचे लोक मिळून एक मोठा महानगरपालिकेवरती आंदोलन घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. कारण तातडीने तेवढंच एक मैदान आपल्याकडे आहे आणि त्या मैदानामध्ये सर्व महापुरुषांची जयंती त्या ठिकाणी आपण सर्व मिळून साजरा करतात. महानगरपालिकेने अजिबात त्या मैदानावर कुठल्याही परीक्षा चा आरक्षण टाकू नये आणि टाकलं जर असेल तर तातडीने ते रद्द करावा. आता आपण बघितलं असेल, पावसाळा अधिवेशनमध्ये पिंपरी चिंचवड विधान परिषदचे आमदार अमितजी गोडके यांनी चांगलं त्या ठिकाणी आवाज उचलले की घाई गडबीचं डीपी टाकलेला आम्हाला मान्य नाही आणि तातडीने रद्द करण्यात यावा, हीच विनंतीला आमचा पाठिंबा आहे.
आमचे आता अजीजभाई खूप छान इथं म्हणालेले आहे की एकच मैदान आहे. मला तर असं वाटतंय की तुम्ही आता नवीन डीपी मध्ये टाकलेले मुंबई सारखा आझाद मैदानचे सुद्धा दोन हजार आरक्षण या पिंपरी चिंचवड शहरामध्ये वेगळे वेगळ्या ठिकाणी आपण टाकावा आणि या मैदानाला तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान मैदान म्हणून आपण या महानगरपालिकेमध्ये नोंद असून या मैदानामध्ये महामानवचे जयंती साजरे करण्याची परंपरा कायम ठेवण्यासाठी तिथं टाकलेलं आरक्षण जर असेल त्याचा मी पुन्हा एकदा तीव्र पिंपरी चिंचवड शहर जुलूस कमिटीच्या वतीने निषेध करतो आणि माता रमाबाई समितीचा सर्व जुलूस कमिटी आणि अल्पसंख्याक मुस्लिम समाजाचा जाहीर पाठिंबा आहे त्यांच्या आंदोलनाला असा या ठिकाणी मी जाहीर करतो आणि थांबतो.
युसुफभाई, तुम्ही जुलूस कमिटीचे अध्यक्ष आहे
हो.
आणि पिंपरी चिंचवडचं जो आरक्षण टाकलेलं आहे ते रद्द करण्यासाठी पिंपरी चिंचवड मुस्लिम लोकांना तुम्ही आव्हान काय करणार?
आता जेव्हापासून आम्हाला ऐकायला मिळालं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर महानगरपालिकेने नवीन टाकलेले आरक्षण पोलीस स्टेशन आणि पीएमटी असा या दोन प्रकारचा त्या ठिकाणी आरक्षण टाकण्यात आलेलं आहे. सदर आम्ही या आरक्षणाचा तीव्र विरोध करत असताना पिंपरी चिंचवड शहरामधील सर्व मुस्लिम समाजाला शुक्रवारच्या दिवशी आम्ही त्या ठिकाणी आवाहन करून सांगतील गरज पडल्यावर आणि आम्ही त्या ठिकाणी सांगून आम्ही माता रमाबाई समिती असेल त्यांच्या नेतृत्वाखाली जर शहरामध्ये महानगरपालिकेवरती मोठं आंदोलन घेण्याची वेळ जर येत असेल आणि रद्द व्हायला आम्हाला प्रेशर वाईज करावा लागेल आयुक्त साहेबांना, तर आम्ही सर्व यामध्ये मुस्लिम समाज आणि पिंपरी चिंचवड शहर जुलूस कमिटी आणि सर्व मस्जिदामध्ये या ऐलान करून आम्ही त्यांना जाहीरपणे पाठिंबा देऊ आणि आमचा त्या मैदानावर टाकलेल्या आरक्षणाला विरोध कायम राहील.